ऐरोली सेक्टर नऊ दिवागाव येथे समाजसेवक भाई मोरेश्वर केणी यांच्या माध्यमातून शिवसेना प्रणित भव्य दिवाळी संध्या कार्यक्रमासमयी गणेशोत्सवात घेण्यात आलेल्या मखर सजावट स्पर्धा विजेत्यांना रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. तसेच दिवा गावातील व प्रभागातील शंभरपेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमांची सुरुवात मोरेश्वर केणी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन केले. तसेच गावातील महिला व पुरुष ग्रामस्थ यांनी दीप प्रज्वलन केले. नागरिकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गाणी व लावणी सादर करण्यात आले. प्रमुख पाहुणे शिवसेना उपनेते विजय चौगुले व माजी नगरसेवक ममित चौगुले यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. व्यासपीठावर विजय चौगुले व ममित चौगुले व माजी नगरसेविका नंदा काटे यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विजय चौगुले व इतर मान्यवरांच्या हस्ते गणपती मखर सजावट स्पर्धेत पहिला, दुसरा व तिसऱ्या पारितोषिक विजेत्यांना तीस हजाराचा चेक व इतर बक्षिसे वाटप करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते शंभरहून अधिक ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुष यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. महिलांनी लकी ड्रॉ साठी मोठ्या प्रमाणात नोंदणी केली होती. तसेच महिलांसाठी विविध खेळ व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना पैठणी व विजेत्या महिलांना बक्षिसे वाटप करण्यात आली. लहान मुलांनी सुद्धा नाचून आनंद व्यक्त केला. कार्यक्रमात उत्साही मुले भाई केणी यांना घेऊन नाचत होते. यावेळी सर्वांसाठी भोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. समाजसेवक भाई केणी यांच्या माध्यमातून घेण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचे नागरिकांनी व विजय चौगुले यांनी कौतुक केले व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक ममित चौगुले, माजी नगरसेविका नंदा काटे, मोरेश्वर केणी, हरिचंद्र केणी, यशवंत पाटील, लीलाधर पाटील, मदन नाईक, मदन केणी, बाबजी पाटील, सुरेश केणी, काशीराम केणी, दिवा गावातील व प्रभागातील ग्रामस्थ व माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. तसेच ज्येष्ठ नागरिक हभप बळीराम मढवी, तुलसीदास वक्कर, खंडू काळे, द्वारकानाथ मढवी, यमुबाई केणी, शिवसेना पदाधिकारी छबुताई जाधव, दीपा काळे, अश्विनी नाईक व प्रभागातील शेकडो महिला उपस्थित होत्या. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
भाई केणी यांनी <clears throat> साईनाथ मित्र मंडळ आणि मोरेश्वर केणी एक समीकरण आहे आणि त्यांच्याबरोबर मोरेश्वर केणी फॅमिली त्यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीने या गावात समाजसेवा करत असते आणि त्या समाजसेवेचं वडिलांच्या पावावर पाऊल ठेवून भाई केणी यांनी स्वतःचं समाजकारणाचं एक नवीन वलय त्यांनी तयार केलं आणि त्या वलय तयार केलेलं त्यांनी जो एवढ्या वर्षामध्ये कुठं झालेला नव्हता तसा दिवा गावातील गणेश उत्सव स्पर्धा त्यांनी घेतल्या आणि आज सर्व गावकऱ्यांचा सन्मान, गणेशोत्सव स्पर्धा घेऊन लोकांचा त्या तिथल्या <coughs> लोकांचा सन्मान केला. बरं बरं वाटतंय. आणि काय भाई केणी यांची मिसेस स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि उभयता दोघं राजकारण करण्यापेक्षा समाजकारण जास्त करतायत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भाईने असंच काम करत राहावं. सर्व नागरिकांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा.
आज भाई मोरेश्वर केणी यांनी, आमचे मित्र येते, त्यांनी दिवाळीच्या निमित्ताने बरेच आज कार्यक्रम ठेवले. म्हणजे घरगुती गणपती होते, मकर डेकोरेशन काही लोकांनी केलेलं, कोणी बजरंगबली टेम्पल केलेलं, बजरंगबली केलेले, कोणी बालाजी मंदिर केले, कोणी स्टेडियम बनवले. असे मला वाटते पंचवीस तीस बक्षिस त्यांनी ठेवलेले. खरं तर हा एक उपक्रम खूप चांगला आहे. त्यांनीच मला वाटतं हा प्रथम आपल्या ऐरोलीमध्ये मला वाटतं त्यांनीच हा ठेवला असेल बक्षीस, जेणेकरून सगळ्या घरोघरी जाऊन त्यांनी सगळ्यांचे डेकोरेशन बघून सगळ्या म्हणजे सेक्टर नऊ दहा असेल, दिवागाव असेल, आपला सेक्टर आठ सहा, ते पूर्ण हा परिसर आणि लोकांना एक बरं वाटतं त्यांचे की बाबा आम्हाला कोणतरी आमचं डेकोरेशन बघायला आले, तर खरंच त्याचा खूप खूप आभार मानतो. त्यांनी हे चांगल्या पद्धतीने हे बक्षीस ठेवलेले. मला वाटतं फर्स्ट प्राइज तीस हजाराचा ठेवलेला. असेच समाजकारण आमचे भाई करत असतो आणि मला त्याचे माझ्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा आहे आणि त्याची त्याची मला आमच्या दोघांची साथ एकमेकांना असते. आणि मला वाटतं शिवसेना बोललं तर हे समाजकार्य लोकांसाठी तात्पर उभं राहणे आम्ही सगळेच असतोच आणि तरी त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो.
भाई केणी यांनी आज दिवाळी निमित्त इथे खूप मोठा कार्यक्रम ठेवला होता. महिलांसाठी पण पैठणीचा खेळ होता आणि त्याच्यामध्ये शंभरहून अधिक महिला सहभागी झाल्या आणि त्यांनी गणपतीमध्ये पण डेकोरेशन साठी प्राइजेस ठेवलेले होते. तर तसंच प्रथम प्राइज होतं दहा हजाराचं, दुसरं म्हणजे तीस हजाराचं, दुसरं वीस हजाराचं आणि तिसरं दहा हजाराचं होतं प्राइज. आणि महिलांना पण लकी ड्रॉ होता, पैठणीचे खेळ घेतले त्यांनी, त्यांना पैठणी वाटले आणि जेवणाची वगैरे सोय होती. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला इथे. म्हणजे खूप चांगलं काम केलंय दादाने त्यासाठी आणि सगळ्यांनी त्याच्यासाठी आम्ही घरातल्यांनी पण त्याला खूप सहकार्य केलंय.
आज भाई केणी आणि वहिनी साहेब केणी या दोघांनी मिळून जो कार्यक्रम आयोजित केलेला त्या कार्यक्रमामध्ये अति मुलां म्हणजे महिलांचे खेळ करण्यात आले. महिलांसाठी खास पैठणीचा सोहळा होता, तीस हजारची बक्षिसं दिली आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना जवळजवळ शंभर पैकी जास्त बक्षीस देण्यात आले. त्याचप्रमाणे महिलांचे खेळ घेण्यात आले, त्यासुद्धा महिलांना भरपूर पारितोषिके दिली. जेवणाचा कार्यक्रम जो होता त्यामध्ये प्रत्येक नागरिकाने जेवणाचा आस्वाद घेतला. इथे प्रत्येक महिलेने भरपूर भरपूर मजा केली, खूप आनंद केला. आणि आज जर तुम्ही पाहाल तर प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि डोळ्यात एक प्रकारचं समाधान आहे आणि त्याला फक्त कारण आहेत भाई केणी आणि वहिनी केणी साहेब. त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. आम्ही सर्व वरिष्ठ पदाधिकारी खुश आहोत. त्यांचा आणि त्यांचाही सन्मान झाला. त्याचप्रमाणे माझा सुद्धा एक महिला उपशहर प्रमुख शिवसेना आणि युवा शक्ती सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून माझाही सन्मान करण्यात आला. मी सुद्धा खूप खुश आहे. सर्व महिलाही मी अतिशय आनंद उत्सव साजरा केला आणि सर्व महिलातर्फे आम्ही दीपावलीच्याही खूप शुभेच्छा देतो. गोड गोड शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
नमस्कार, मी भाई मोरेश्वर केणी. आपण अ, आज इथं मकर सजावटीचा जो कार्यक्रम अ, मकर सजावट गणपतीमध्ये केला होता, त्याचा आज बक्षीस समारंभ होता व आज आपण बरीच वर्षे या प्रभागामध्ये समाजसेवा करत आहोत. त्याच्या त्याच्या संदर्भात आपण बरेचशी अ, योजना केले होते. अ, येथील ब्रिज खाली जे जाणारे रस्ते होते त्याच्या संदर्भात आपण महापालिकेला व येथील अ, सा- जे सी जयकुमार यांना निवेदन देऊन आपण ते सुद्धा मार्गी लावले होते. व आपण आज इथं आज महिलांचा अ, महिलांच्या सन्मानासाठी महिलांचा सत्कार केला व ज्येष्ठ लोक ज्येष्ठ लोक नागरिकांचा सत्कार केला व ग- त्याच्यानंतर आपण इथं त्या जे काही इथं गुणगौरव जे युट्यूबर आहेत त्यांचा सुद्धा आपण इथं सत्कार केला. आपण हे जी काही समस्या करत आहोत त्याच्या मागे आपल्याला आपण अ, श्री एकनाथ शिंदे सा- अ, एकनाथ उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपण ते करत आहोत व वेळोवेळी आपल्याला ह्या सर्व समाजकार्यासाठी आपला अ, विज- माननीय श्री विजय चौगुले साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे व येथील स्थानिक नगरसेवक अमित चौगुले साहेब यांनी सुद्धा आपल्याला इथं मार्गदर्शन केलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद. व येथील लोक अ, नागरिकांनी इथं आपल्याला भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.